दिनांक 13 मे 2024 रोजी मावळ मतदारसंघात एकूण 33 उमेदवारांनी आपले नशीब आजमावण्यासाठी लोकसभा निवडणुकीमध्ये आपले उमेदवारी अर्ज भरलेले आहेत. परंतु इतर कोणत्याही पक्षाचे बूथ न लागता फक्त दोनच पक्षांचे बूथ माथेरान येथे पाहावयास मिळालेले असून एकूण 2385 मतदारांनी आपला मतदानाचा हक्क बजावलेला आहे. एकूण मतदान 61% झाले. मतदानाच्या दिवशी वादळ व पावसाने हजेरी लावली असता माथेरानमध्ये युनियन बँक या परिसरात झाड कोसळलेले असून पाऊस व वादळ असल्याने काही टक्के मतदान करण्यासाठी येणाऱ्या मतदारांची संख्या घटली असावी. मावळ मतदारसंघात एकूण 33 उमेदवारांनी उमेदवारी अर्ज भरलेले असले तरी माथेरान येथे महाविकास आघाडीचे उमेदवार संजोग वाघेरे पाटील व महायुतीचे उमेदवार श्रीरंग आप्पा बारणे यांच्या कार्यकर्त्यांचेच बूथ पाहावयास मिळालेले असून मतदारांना 4 जून या दिवसाची प्रतीक्षा करावी लागणार असून कोण विजयी होणार व कोणाचा पराजय होणार हे EVM मशीनच विजय पराजय निकाल 4 जून 2024 रोजी ठरवणार आहे. Karjat Live Chandrakant Kale, Matheran.